Lagnanatarhoilachkiprem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. काव्या नंदिनीला म्हणते, काही काळजी करू नकोस, मी जरी तिकडे परीक्षेला जात असले तरी तुला पण इथं एक परीक्षा द्यायची आहे. जीवाचे आई बाबा तेथे येतात आणि जीवाची आई म्हणते की नंदिनी पण नक्कीच ह्या परीक्षेमध्ये पास होईल, कॉपी करून पास होणारी मुलगी नाही. तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते की तू सुखरूप जा आणि व्यवस्थित परीक्षा दे आणि लवकर घरी ये. तेव्हा जीवाचे बाबा म्हणतात की तू तिकडं परीक्षा दे आणि इकडं नंदिनीच्या परीक्षेचा निकाल लागेल. इकडे आपण पाहतो काव्या नंदिनीला म्हणते की मला आणि जीवाला तू घरामध्ये एकत्र पाहतेस, सोळा डिसेंबर बद्दल तुला काही वाटत नाही का? इकडे काव्या परीक्षेला जाण्यासाठी घराबाहेर आलेली असते तेव्हा पार्थ तेथे एक गाडी घेऊन येतो आणि काव्या पार्थला म्हणते की मी तुम्हाला नुसतं म्हणलं होतं की मला परीक्षेच्या सेंटरला नेऊन सोडा, एवढीच माझी अपेक्षा होती, पण तुम्ही तर चांगलंच मनावर घेतलं आहे. इकडे आपण पाहतो जीवा राम्याला म्हणतो की पार्थ दादा काव्याला परीक्षेला सोडायला गेला आहे म्हणून हा जळफळाट होत आहे. तेव्हा राम्या म्हणते की मी तुला काही बोलले आहे का जीवा, तू का मध्ये मध्ये बोलत आहेस? तेव्हा जीवा म्हणतो की तू मला बोलली नाहीस पण तू नंदिनीला बोलली आहेस. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा आणि नंदिनीमधला दुरावा मिटून ते कायमचेच एकत्र येतील का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. lagnanatarhoilachkiprem या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.